मित्रांनो, हा अनुभव आपल्याला एका बस ड्रायव्हरने पाठवलेला आहे, पण त्यांनी काही कारणास्तव आपले नाव सांगितले नाही. चला तर ऐकूया पुढील अनुभव त्यांच्या शब्दात. मी एक बस ड्रायव्हर आहे. माझ्या बस चालवण्याच्या अनुभवाला साधारणतः सतरा वर्ष झाली आहेत. मी महाराष्ट्रातून आहे आणि भारतातील बऱ्याच लांबच्या रस्त्यावर बस चालवतो. ही घटना माझ्यासोबत साधारणतः चार वर्षापूर्वी घडली. ही गोष्ट अशी आहे की एकदा मी नेहमीप्रमाणे प्रवासी बस घेऊन माझ्या प्रवासावर निघालो होतो. माझा मार्ग असा होता की मला सलग आठ तास एका रस्त्यावरून प्रवास करावा लागायचा, जिथे दूरदूरपर्यंत ना कोणी माणूस असायचा ना वस्ती. त्या ठिकाणी सुमारे पाच तासांचा निर्जन प्रवास करावा लागायचा. मी याआधी विचार करायचो की जर त्या रस्त्यात माझी बस खराब झाली तर मी काय करेन. तिथे आपली मदत करण्यासाठी कोणीही येणार नव्हतं. तो भाग निसर्गाने चौसाळ ठेवलेला होता. तिथे शेती होऊ शकत नव्हती, त्यामुळे तिथे कोणीही वस्ती केली नव्हती. असो, मी शहरातून बाहेर पडलो. माझी बस ज्या कंपनीची होती त्यांची वेबसाईट आणि मोबाईल ॲप होते, त्यामुळे प्रवासाची बुकिंग आधीच झालेली असायची. आम्हाला फक्त वेळेवर बस प्रवासाला काढावी लागत असे. त्या दिवशी बस पूर्ण भरलेली नव्हती, त्यामुळे मी थोडा वेग कमी ठेवला की कदाचित वाटेत काही प्रवासी भेटतील. जसजसे स्टॉप यायचे तसतसे दोन चार प्रवासी भेटायचे आणि आम्ही त्यांना बसमध्ये घेत होतो. शहराच्या बाहेर एक गाव लागत होतं, जिथून प्रवासी मिळणं कठीण होतं. तिथून पुढे एक टोल प्लाझा पार करून आम्ही महामार्गावर निघालो. त्या गावाजवळ आम्ही थोडा वेळ थांबलो. तोच आम्हाला काही दूरवरून दिसलं की एक कुटुंब चालत येत होतं. एक नवरा बायको आणि त्यांच्यासोबत पूर्ण कपड्यांनी झाकलेली एक मुलगी होती. ती साधारणतः अठरा ते वीस वर्षाची असावी. त्यांच्या हालचालीत काहीतरी विचित्रपणा जाणवत होता. नवरा बायको चिंतेत दिसत होते आणि ती मुलगी त्यांच्यासोबत जाण्यास इच्छुक नव्हती. तिच्या शरीराच्या हालचालींवरून असं वाटत होतं की जणू ती विरोध करत आहे, पण ती काही बोलत नव्हती. आम्ही ठरवले की ते जवळ आले की त्यांना विचारू की त्यांना कुठे जायचे आहे म्हणून.
जेव्हा ते जवळ आले तेव्हा त्यांनी कुठलाही उत्साह दाखवला नाही आणि ते थेट त्या बस स्टॉपवर जाऊन बसले. ते नवरा बायको होते आणि त्यांच्यासोबत कदाचित त्यांची मुलगी होती, जिला त्यांनी पूर्णपणे झाकून ठेवलं होतं. जर तुम्ही काही काळाआधी पाहिलं असेल तर पूर्वी मुस्लिम महिला टोपीसह अबयासारखाच पोशाख घालायच्या, तसाच पोशाख त्या मुलीने घातला होता. ते दोघे बसस्टॉपवर जाऊन बसले. कंडक्टर त्यांच्याकडे गेला आणि त्यांना विचारलं की त्यांना कुठे जायचे आहे म्हणून. त्यांनाही त्याच ठिकाणी जायचं होतं जिथे बस जात होती. कंडक्टर म्हणाला, अहो ही बससुद्धा तिथेच जात आहे. पण न जाणो ते नवरा बायको एवढे अस्वस्थ का होते ते. ते दोघे खूप चिंताग्रस्त आणि नर्वस दिसत होते. ते बसमध्ये यायलाच तयार नव्हते. कंडक्टरने त्यांना पुन्हा सांगितलं, हे बघा, ही बस निघून गेल्यावर दुसरी बस कधी येईल काही सांगता येत नाही, यायची असेल तर चला, असे म्हणून कंडक्टर निघाला. तोच ते दोघे उठले. पण जसे त्यांनी त्या मुलीला उठवायचा प्रयत्न केला, तिच्या हालचाली विचित्र होऊ लागल्या. ती जणू यायला इच्छुक नव्हती. तिच्या देहबोलीवरून स्पष्ट होत होतं की तिला बसमध्ये चढायचं नव्हतं. नवरा बायकोसुद्धा नवरा बायकोसुद्धा एका विचित्र संभ्रमात दिसत होते. शेवटी त्यांनी तिचा हात पकडला आणि दोघांनी मिळून तिला बसमध्ये चढवलं. जणू काही जबरदस्तीने तिला आत नेत होते. ती स्वतः चालत होती, पण तिच्या हालचालींवरून जाणवत होतं की ती जाण्यास नकार देत होती. तुम्ही यावर विश्वास ठेवाल की नाही माहीत नाही, पण मी ड्रायव्हिंग सीटवर बसलो होतो. माझ्या डाव्या बाजूला मुख्य दरवाजा होता, जिथून प्रवासी चढत आणि उतरत होते. मी पाहिलं तो नवरा बायको आणि ती मुलगी बसमध्ये चढले, पण त्या मुलीच्या तोंडातून एक विचित्र आवाज येत होता. जणू काहीतरी ती म्हणायचा प्रयत्न करत होती, पण स्पष्ट बोलू शकत नव्हती. तो आवाज खूप वेगळा आणि भेसूर वाटत होता. ती सतत असे विचित्र आवाज काढत होती. कंडक्टर माझ्याकडे बघू लागला आणि मी त्यांच्याकडे. बसमध्ये आधीपासून बसलेले काही प्रवासीही हे सगळं पाहत होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न होता, हे नक्की काय चाललंय? कंडक्टरने जाऊन त्या तिघांना मागच्या सीटवर बसवलं आणि मी गाडी चालू करत पुढे घेतली. आता बस त्या निर्जन महामार्गावर धावत होती. आम्ही टोल प्लाझा क्रॉस केला आणि त्यानंतर तोच पाच तासांचा निर्जन प्रवास सुरू झाला, जिथे दूरदूरपर्यंत कोणीही नव्हतं. मी सांगू इच्छितो की तो हायवे देखील भारतातील अशा काही महामार्गांपैकी आहे जिथे खूप कमी बस किंवा गाड्या चालतात. काही लोक विचारतील, मग तुमची बस तिथे का जाते? तर त्याचे उत्तर आहे की बस कंपन्यांचे वेगवेगळे मार्ग म्हणजेच रूट असतात.
आमच्या बसचा मार्ग त्या ठिकाणी जात होता जिथे काही छोटे शहर आणि गावे लागतात, म्हणूनच आम्हाला हा मार्ग मिळाला होता. बस आपल्या प्रवासावर निघाली होती. आता रात्रीची वेळ होती. चारही बाजूंनी फक्त काळोख आणि समोर फक्त बसच्या आणि समोर फक्त बसच्या लाईटमधून दिसणारा रस्ता, त्याशिवाय बाकी सर्वत्र गळा अंधार होता. त्या पूर्ण मार्गात एकच हॉटेल आहे ज्याला ट्रॅक हॉटेल असं म्हणतात. तिथे फक्त चहा आणि प्रवाशांसाठी हलके फुलके खाण्याचे पदार्थ मिळतात. हे ट्रॅक हॉटेल फक्त प्रवासी आणि ट्रॅक ड्रायव्हरसाठीच असते. आणि हेही लक्षात ठेवा की त्या ट्रॅक हॉटेलच्या आजूबाजूलाही कोणती वस्ती किंवा माणसे नव्हती. उंच झाडे, काळोख, न जाणो काय काय. जेव्हा इथे कोणीही राहत नाही तेव्हा ही जागा स्वतःच खूप भयान वाटते. याआधीही मी त्या रस्त्यावर आलो होतो आणि प्रत्येक वेळी हा प्रवास मला खूपच रहस्यमय वाटतो. जरी याआधी माझ्यासोबत काही विचित्र घटना घडल्या नव्हत्या, तरीही या रस्त्यावरून प्रवास करताना एक वेगळंच भयंकर वातावरण जाणवतं. जेव्हा माझे सर्व प्रवासी झोपून जातात तेव्हा त्या निर्जन रस्त्यावर एकट्याने बस चालवण्याची भावना खूप अजब असते. अनेकदा असं झालं आहे की बसमध्ये सगळे झोपलेले असायचे आणि मी एकटा त्या काळोख्या निर्जन प्रवासात बस चालवत असायचो. अनेकदा असंही घडलं आहे की एखादा प्राणी अचानक एका बाजूने रस्त्यावर येऊन दुसऱ्या बाजूला निघून जात असे. मी या रस्त्यावर अनेक वेळा खूप घाबरलो आहे, पण आज माझ्यासोबत असं एक कुटुंब होतं जे आधीपासूनच काहीसे विचित्र वाटत होते. अखेर ते हॉटेल आलं. खरं तर ते कच्चे हॉटेल होते जिथे मालकाने दोन तीन नोकर ठेवले होते. तिथे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या ज्या नशिबानेच थांबत असत त्यांच्यासाठीच चहा आणि खाण्याची सोय केली जात होती. मी बस थांबवली आणि ठरवलं की चहा पिऊन घेतो. प्रवासीही खाली उतरायला लागले. कोणी फ्रेश होण्यासाठी गेलं तर कोणी काही खाण्यासाठी. बसमधले जवळपास सगळे लोक खाली उतरले, पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली, ते म्हणजे ते विचित्र कुटुंब अजूनही बसमध्येच बसून होतं. बस हॉटेलपासून काही लांब अंधारात उभी होती, कारण हॉटेल खाली होतं आणि महामार्ग काहीसा उंचावर होता. त्यामुळे मी बस तिथेच उभी केली होती. इतक्यात एक अजून विचित्र गोष्ट माझ्या लक्षात आली. हॉटेलजवळ असलेले जंगली कुत्रे बसच्या दिशेने पाहू लागले आणि अजब आवाजात गुरगुरू लागले. आता ते फक्त त्या बसकडे टक लावून बघत होते आणि एक अतिशय विचित्र भावना जाणवत होती.
ते कुत्रे कुठेही फिरकत नव्हते, ना ते भुंकत होते. फक्त त्या बसभोवती जमा होऊन गुरगुरत होते. म्हणतात ना, प्राण्यांना काही गोष्टी दिसतात ज्या आपल्याला दिसत नाहीत. पण त्या क्षणी तरी मी याबद्दल फारसा विचार करत नव्हतो. मला वाटलं कदाचित दुसरं काही कारण असावं, पण त्यांचं तिथे गोळा होऊन बसभोवती गुरगुरणं हे मात्र काहीतरी वेगळंच होतं. बसच्या आतमध्ये अजूनही ते कुटुंब बसलेले होते. आम्ही आपापल्या चहात मग्न होतो. शेवटी ते कुत्रे बसमध्ये तर शिरू शकत नव्हते, म्हणून आम्ही म्हटलं, जाऊ द्या, भुंकू दे. पण तरीही ते वातावरण आम्हाला बेचैन करणारं होतं. ते कुत्रे आता एकदम विचित्र आवाजात गुरगुरत होते आणि काही कुत्रे जणू रडत आवाज काढत होते. त्यामुळे वातावरणात एक प्रकारची भीती जाणवत होती. चहा पिणंही त्रासदायक वाटायला लागलं होतं. शेवटी काही लोक उठले आणि हळहळ करून त्यांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न करू लागले. कुत्रे काही अंतरावर गेले, पण आश्चर्य म्हणजे ते तिथूनही बसकडेच बघत राहिले आणि पुन्हा त्याच आवाजात गुरगुरायला लागले. हे पाहून माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. मी कंडक्टरला आवाज दिला आणि म्हणालो, जा त्या कुटुंबाला विचारून ये, त्यांना काही हवं असेल तर. कदाचित त्या मुलीची तब्येत ठीक नसेल म्हणून ते दोघंही तिला सोडून खाली येत नसतील. त्यांना काही लागलं तर बसमध्येच पोहोचवू. पण जेव्हा कंडक्टर परत आला तेव्हा त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. मी विचारलं, काय झालं? त्यावर तो म्हणाला, ड्रायव्हर, अहो त्यांना काहीही नकोय, पण ती मुलगी ती मुलगी खूप विचित्रपणे हलत होती मागे पुढे, आणि मी त्यांच्याजवळ जाताच ती माझ्याकडे पाहून विद्रूपपणे हसत होती. तिचे आईवडील तिला घट्ट धरून बसले होते, पण असं वाटत होतं जणू ती त्यांच्यापासून सुटून बाहेर पडायचा प्रयत्न करत आहे. मी त्या बसमध्ये बसून कंडक्टरला म्हणालो, यार मला हे प्रकरण काही ठीक वाटत नाही आहे. ती मुलगी काहीतरी वेगळीच वाटत आहे, काहीतरी झालं आहे तिच्यासोबत. त्यावर कंडक्टर म्हणाला, हो नक्कीच काहीतरी गडबड आहे, कारण मी जे दृश्य पाहून आलो आहे ते काही नॉर्मल नव्हतं. मी म्हणालो, देव रक्षण करो आपलं. तू चहा पिऊन घे, आपण लवकरच निघू. आम्ही चहा प्यायलो आणि नंतर बसमध्ये बसलो. मी हॉर्न वाजवायला सुरुवात केली, जेणेकरून बाकीचे प्रवासीही गाडीत बसून घेतील. जेव्हा सगळे प्रवासी पुन्हा बसले तेव्हा मी बस सुरू करून पुन्हा रस्त्यावर घेतली. बस निघून अवघे दहा पंधरा मिनिटेच झाली असतील, तेवढ्यात मागच्या सीटवरून एक प्रवासी उठून आला.
तो कंडक्टरच्या कानात काहीतरी कुजबुजला आणि परत आपल्या जागेवर जाऊन बसला. कंडक्टर माझ्याकडे येऊन म्हणाला, अहो ड्रायव्हर, हा प्रवासी अगदी त्या कुटुंबाच्या जवळच बसलेला आहे. तो सांगतोय की त्या मुलीची तब्येत अजिबात ठीक नाही आहे आणि ती मुलगी जडसर आवाजात काहीतरी बोलते आहे, पुरुषी आवाजात. तो प्रवासी खूपच घाबरलाय. मी कंडक्टरला सांगितलं, त्याला दुसऱ्या सीटवर हलव, पुन्हा नको घाबरायला तो. कंडक्टर गेला आणि काही वेळाने परत येऊन डोळ्यांनीच मला संकेत दिला की सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. मी बस चालवत राहिलो. त्या ढाब्यावरून निघून एक तास झाला असावा. तेवढ्यात त्या मुलीचे वडील पुढे आले आणि म्हणाले, ड्रायव्हर एक काम करता का? मी विचारलं, काय झालं? त्यावर ते म्हणाले, माझ्या मुलीला वॉशरूमला जायचं आहे, आपण बस कुठेतरी थोडा वेळ थांबू शकता का? मी त्याला सांगितलं, आता तरी जवळपास अशी काही सोय नाही, पण कुठेतरी ओसाड भागात गाडी थांबवतो, त्यानंतर तुम्ही तिला घेऊन जाऊ शकता. त्याने होकार दिला. तो आणि त्याची पत्नी त्याच्या मुलीला धरून बसच्या मुख्य दरवाजाजवळ आले. मी पाहिलं की ते तयार आहेत, म्हणून मी ब्रेक मारला आणि एक मोकळी जागा शोधून बस थांबवली. मी त्यांना सांगितलं, तुम्ही थोडं दूर जा, तिथे समोर झाड दिसत आहे, त्याच्या मागे जा. प्रवासी बसमध्ये आहेत आणि ती मुलगी आहे, त्यामुळे जरा सावधगिरी बाळगा. त्यांनी माझं ऐकलं आणि बसमधून ते खाली उतरले. ते तिघेही त्या झाडाझुडपांमागे गेले. एक मिनिट गेला, दोन मिनिटं गेली, पण अजूनही ते परत आले नव्हते. आता दहा मिनिटाच्या वर झाली होती. मी कंडक्टरला म्हणालो, एवढा वेळ कसा काय लागला यांना? जा पाहून ये, पण जास्त आत जाऊ नकोस, थोडं दुरूनच आवाज दे. कंडक्टर बसमधून खाली उतरला आणि काही दूर जाऊन मोठ्याने तो आवाज द्यायला लागला, पण तिकडून काहीच प्रतिसाद आला नाही. मीही आता काळजीत पडलो. मी माझ्या ड्रायव्हिंग सीटच्या जवळचा दरवाजा उघडला आणि खाली उतरलो. मी आणि कंडक्टर दोघंही आता मोठ्याने आवाज द्यायला लागलो, पण समोर काहीच दिसत नव्हतं, ना ती मुलगी ना तिचे आई-वडील. बसच्या आतल्या लाईट्स बंद होत्या, फक्त मेन हेडलाईट्स चालू होत्या, त्यामुळे फक्त समोरील रस्ता स्पष्ट दिसत होता. बसच्या आत एक हलकीशी लाईट चालू होती, पण त्या प्रकाशात आजूबाजूला काहीही नीटसं दिसत नव्हतं. त्या प्रकाशात फक्त एवढंच कळत होतं, समोर घनदाट जंगल आणि झुडपं आहेत, याशिवाय काही नाही. आता त्यांना जाऊन पंधरा मिनिटं होऊन गेली होती. मी कंडक्टरला म्हणालो, जा गाडीतून टॉर्च घेऊन ये. आम्ही तिथेच उभं राहून त्यांना हाका मारत होतो. तेव्हाच जंगलाच्या दिशेने एक जोराची किंकाळी ऐकू आली. मी कंडक्टरला घाईघाईने सांगितलं. तसा कंडक्टर पटकन बसकडे गेला आणि टॉर्च घेऊन आला. आम्ही थेट जंगलाच्या दिशेने निघालो. जंगलात जाण्याआधी मी बसचे दरवाजे लॉक करून टाकले आणि प्रवाशांना सांगितलं, सगळे बसमध्येच बसा, कोणीही खाली उतरायचं नाही. मी बस बंद केली आणि आम्ही जंगलाच्या दिशेने जायला लागलो. बसमधले प्रवासी आमच्याकडे भेदरलेल्या नजरेने पाहत होते. ते सगळे भीतीने गारटले होते. आम्ही हळूहळू त्या जंगलात शिरत गेलो जिथून ती किंकाळी आली होती. आम्ही आवाज देत राहिलो, पण आमच्या आवाजाला कोणीच उत्तर देत नव्हतं. हळूहळू आम्ही जंगलाच्या इतक्या आत गेलो की आता बसच्या इंजिनचा आवाजसुद्धा ऐकू येईनासा झाला. आता जंगलात फक्त शांतता पसरली होती आणि त्या शांततेत दूर कुठेतरी कोणाच्या तरी चालण्याचा आवाज येत होता. असं वाटत होतं कोणीतरी इथून तिथे फिरतंय. आम्ही पुन्हा हाका मारल्या तेव्हाच आमच्या टॉर्चच्या उजेडात कोणीतरी आमच्या जवळ येताना दिसलं. ते दोघेच होते, त्या मुलीचे आईवडील. ती बाई जोरजोरात रडत होती. मी थोडं घाबरतच विचारलं, तुम्ही तर तुमच्या मुलीला घेऊन गेला होतात ना, ती कुठे आहे? ते डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाले, ती पुढे पळून गेली आहे. आम्ही तुम्हाला फक्त हे सांगायला आलोय. बसमध्ये प्रवासी होते म्हणून आम्ही हे प्रकरण तुम्हाला सांगू शकत नव्हतो. त्या माणसाने आम्हाला सांगितलं की आमच्या मुलीवर एका आत्म्याचा सावट आहे, ती खूप भयंकर वागते. आम्ही तिच्यावर इलाज करून घेण्यासाठी तिला घेऊन चाललो होतो. मोठ्या मुश्किलीने तिला तयार केलं होतं, पण ती आमच्यासोबत जायलाच तयार नव्हती. आता जेव्हा आम्ही तिला वॉशरूमसाठी बाहेर घेऊन गेलो तेव्हा ती कुठेतरी पळून गेली. आम्ही तिला खूप शोधलं, पण ती सापडलीच नाही. हे ऐकून आम्ही पण चिंतेत पडलो. बसमधले प्रवासीही तिथे बसलेले होते. त्यांना वेळेवर पोहोचवायचं होतं, पण या कुटुंबाला इथे एकटं सोडणंही शक्य नव्हतं. मग मी ठरवलं, यांना मदत करणं गरजेचं आहे. मी कंडक्टरला सांगितलं, जा त्या मुलीच्या आईला बसमध्ये नेऊन बसव, आम्ही इथून त्या मुलीला शोधतो. कंडक्टर त्या बाईला घेऊन बसच्या दिशेने गेला. मी त्याला सांगितलं होतं, तू तिथंच थांब, काही प्रॉब्लेम असेल तर फोनवर संपर्क करू, पण इथे परत येऊ नकोस. आता मी आणि त्या मुलीचे वडील जंगलाच्या अजून आत गेलो. आम्ही आता खूप आतपर्यंत आलो होतो.
त्या मुलीचे वडील तिचं नाव पुन्हा पुन्हा घेऊन तिला हाका मारत होते. मी मात्र गप्पच होतो. आणि मग आम्ही एका ठिकाणी येऊन पोहोचलो, ज्या ठिकाणी मध्ये एक मोकळी जागा होती. त्या मोकळ्या जागेच्या चारही बाजूला फक्त झाडं आणि झुडपं होती आणि तिथेच आम्हाला कुठूनशी एक विचित्र भीतीदायक आवाज ऐकू यायला लागला. आम्ही तो आवाज फॉलो करत पुढे जात राहिलो. त्याच्या वडिलांनी मला थांबवलं, तू आता तिला आवाज देऊ नकोस, फक्त फॉलो कर. आम्ही हळूहळू त्या दिशेने गेलो आणि जेव्हा तिथे पोहोचलो ते दृश्य पाहून आमच्या काळजाचा ठोका चुकला. ती मुलगी तिथेच बसलेली होती, पण तिने चेहरा दुसऱ्या बाजूला फिरवला होता आणि ती त्याच भीतीदायक आवाजात काहीतरी पुटपुटत होती. तो आवाज इतका भयानक होता की आजही आठवला की माझ्या अंगावर काटा येतो. तुम्ही विश्वास ठेवा, ती मुलगी इतक्या जड आवाजात काहीतरी बोलत होती आणि ती मागे पुढे हलत होती. तिच्या वडिलांनी तिच्याजवळ जाऊन तिचं नाव घेतलं तेव्हाच ती अचानक शांत झाली. पण त्याचवेळी तिने अत्यंत जड आणि भयंकर आवाजात म्हटलं, प्रकाश, प्रकाश नाव आहे माझं, मला माझ्या नावाने हाका मारा. हे ऐकून तिचे वडील घाबरले. ते विचारत होते, तू कोण आहेस? आमच्या मुलीला सोड, आम्ही तिला घेऊन जायला आलो आहे. पण त्याचवेळी ती मुलगी त्याच जड आवाजात बोलली, मी हिला सोडणार नाही. जर तुम्ही जबरदस्ती केली तर मी यालाही ठार मारेल आणि त्या बसमधल्या प्रत्येक प्रवाशाला सुद्धा, सगळ्यांना ठार करीन मी. जावा इथून, ही आता माझी आहे आणि इथेच माझ्यासोबत राहील. त्या आवाजाने माझ्या अंगाचा एक एक हिस्सा थरथरत होता. ना मला तिथून पळून जाण्याची हिंमत होत होती, ना तिथं उभं राहण्याची. आश्चर्याची गोष्ट ही होती की ते एक मुस्लिम कुटुंब होतं. त्यामुळे तिच्या वडिलांनी मोठ्या आवाजात त्यांचा धार्मिक मंत्र वाचायला सुरुवात केली. ते जसजसे तो मंत्र वाचत होते तशी त्या मुलीची स्थिती आणखीनच बिघडत होती. खूप वेळ गेला आणि त्या दरम्यान मी जे काही पाहिलं ते सांगायलाही मला आता भीती वाटते. ती मुलगी मागे उलट्या कलाबाच्या खात होती, अतिशय विचित्र हालचाली करत होती, विद्रूपणे हसत होती. इतकंच नाही तर तिने स्वतःच्या बापाचा पूर्ण शर्ट फाडला, तेही तिच्या वडिलांना हात न लावता. तिच्या डोळ्यातून आता रक्त निघत होतं. तो सगळा प्रसंग इतका भयावह होता की मी आतापर्यंतच्या आयुष्यात असं काहीही पाहिलं नव्हतं. आजही तो अनुभव आठवतो तेव्हा माझ्या अंगावर काटा येतो. ते मंत्र झाल्यानंतर ती मुलगी बराच वेळ अस्वस्थ राहिली. शेवटी ती एकदम शांत झाली आणि गुडघ्यावर बसली आणि हात पुढे करत म्हणाली, माझी मदत करा, माझी मदत करा.
जी मुलगी काही वेळापूर्वी जिच्यात कोणीतरी प्रकाश नावाचा तो आत्मा होता, तिला पाहून माझी हिंमत होत नव्हती तिला मदत करायला. मी मनावर दगड ठेवला, तिला उचललं आणि आम्ही दोघेही तिला घेऊन बसपर्यंत आलो. मी त्या माणसाला सांगितलं, तुमच्या मुलीची काळजी घ्या, बसमध्ये कोणालाही काही सांगू नका, नाहीतर ते घाबरतील. त्यांनीही होकार दिला आणि ते म्हणाले, आताही काबूत राहील, तुम्ही चिंता करू नका, मी आणि तिची आई तिला सांभाळू. पण प्रवाशांना बहुतेक कळून चुकलं होतं, कारण जेव्हा आम्ही तिला निढाळ अवस्थेत बसमध्ये आणलं आणि तिच्या आईच्या शेजारी बसवलं तेव्हाच त्यांना अंदाज आला होता की काहीतरी अघटित घडलंय. त्या रात्रीचा उरलेला प्रवास आम्ही असाच पूर्ण केला. सुदैवाने पुढे काही वाईट घडलं नाही. पण तो विचारच की या बसमध्ये एक अशी मुलगी आहे जिच्यावर कोणीतरी आत्मा हावी होत होता, हा विचारच आम्हाला घाबरवत होता. रस्त्यावरून जाताना मला वारंवार असं वाटत होतं की समोर काहीतरी येईल किंवा तो आत्मा परत तिच्यावर हावी होईल. या घटनेनंतर मी काही दिवस सुट्टी घेतली, घरीच राहिलो आणि आराम केला, पण परत यावं लागलं. हा एकमेव माझा उत्पन्नाचा मार्ग होता. माझ्या मुलाबाळांना पोचण्यासाठी मला पुन्हा बस चालवावीच लागणार होती. आता सुद्धा मी जेव्हा त्या रस्त्यावर जातो तेव्हा मला भीती वाटते. बस चालवताना ते सगळं आठवलं की आजही माझ्या अंगावर काटा येतो. हाच तो एक माझा थरारक अनुभव होता. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.